ऊस तोडणी सुरू असताना बिबट्याचे चार बछडे आढळल्याची घटना राहुरी तालुक्यातील जोगेश्वरी आखाडा हद्दीतील MIDC परिसरात उघडकीस आली आहे. चार नवजात बछडे असल्याने आसपास मादी बिबट्याचा संचार असल्याने शेतकऱ्यांमध्ये भीती निर्माण झाली आहे. गेल्या आठवड्यात जोगेश्वरी आखाडा येथील शेतकरी सचिन हार्दे यांच्या शेतातील ऊस तोडणी सुरू असताना बिबट्याची बछडं दिसून आले. त्यावेळी ऊस तोडणी थांबवण्यात आली. तर विठ्ठल शेटे यांच्या सर्वे नंबर 264 मध्ये ऊसतोड कामगार तोडणी करत असताना बिबट्याचे चार बछडे कामगारांना दिसले. त्यांनी विठ्ठल शेटे यांना याबाबत माहिती दिली असता त्यानंतर त्यांनी वनविभागाला याबाबत कळवलं. वनविभागाचे वामन लांबे, ताराचंद गायकवाड यांनी घटनास्थळी येत चार बछडे ताब्यात घेतले. तर चार बछडे असल्याने या ठिकाणी मादीचा वावर असून शेतकरी वर्गात घबराट पसरली आहे. त्यामुळे वनविभागाने तात्काळ या ठिकाणी पिंजरा लावावा अशी मागणी शेतकरी मारुती हार्दे, गणपत हार्दे, अजय शेटे, नंदकुमार चोथे, भारत करजुले, भगवान म्हसे, गणपत भुजाडी, प्रमोद शेटे, बाबासाहेब गाडे, गणेश गायगाय यांच्यासह शेतकऱ्यांनी केली आहे. तसेच ऊसतोड कामगार मजुरांनी ऊसतोडणी करताना काळजी घ्यावी असं आवाहन वनविभागानं केलं. <clears throat> प्रतिनिधी अनिकेत गवळी, news today 24, Rahuri, Ahmednagar.